खरं तर एक या जगात प्रत्येकाला मन आहे, मन नाही असा माणूसच नाही. एकदा असंच एक आजोबा माझ्या कीर्तनात बसले होते आणि बसले ते बसले जरा समोरच बसले होते आणि ते सारखे असे असे करायचे. म्हटलं बाबा तुम्ही सारखा असं असं का करता, गाय बांधायची राहिली का? बाबा म्हटले गाय बांधली. मग मी म्हटलं बाबा वासरू बांधायचं विसरलात वाटतं. बाबा म्हटले वासरू ही बांधलं. मग मी म्हटलं कुलपाला झटका मारायचं विसरलात वाटतं. बाबा म्हटले कुलपाला झटका ही मारला. मग मी म्हटलं बाबा कुलूप लावायचं विसरलात वाटतं. बाबा म्हटले कुलूपही लावलं. मग मी म्हटलं बाबा मग तुम्ही सारखं असं असं का करता? बाबा म्हटले माझ्या मनात एक खेळतोय. मी म्हटलं काय खेळतोय? आता महिला मंडळाच्या ऐकलेलं पुरुष मंडळ कवापासून काय खेळतोय? बाबा म्हटले माझ्या मनात असं असं खेळतोय. मी म्हटलं असं कसं खेळतोय? बाबा म्हटले अगं बाळा कुलूप लावलं ही गोष्ट खरी, पण आधी कुलूप लावलं की कडी लावली हेच माझ्या मनात खेळतंय. विठ्ठल.